मम्मी आज काय करते ग?
आज उत्ताप, आंबोळी, डोसा. मला पण माहित नाही नक्की काय म्हणते ते. उत्ताप म्हणतात का आंबोळी म्हणतात का डोसा म्हणतात. इडलीला ठेवले, निम्म वाटले.
आता? आणि आज शिवची मज्जा आहे, हाय का नाही? होय मम्मी.
हा ना. शिव काय करायचंय, काय करतायत आपल्यात?
उत्तप्पा इडली.
हो, इडली उत्तापा
इडलीच आवडते मला, उत्तप्पा नाही आवडत.
सकाळनं करून आत्ता दळलंय, इथं दम नाही निघत आम्हाला एक तर.
आम्हाला आता पप्पा पण आणणार नाही, तुम्हाला देणार नाही.
हा आयफोन.
त्याला आयफोनचं याड भरलं या. आम्हाला पण नाही माहित आयफोन कसला असतो, त्याला आहे माहित.
मला दोन मोबाईल बघितले
हा
तेव्हा नव्हता तापला, त्यामुळे हे एवढं काय खास आलं नाही.
ना.
कोण आंबोळी म्हणतं, कोण डोसा म्हणतं, कोण उत्तापा म्हणतं.
हा इकडं तो का ती तवा तापला नाही ना, त्यामुळं मोडलं ते.
मोडलं पहिलं.
हम्म नंतर चांगलं होतं.
आम्हाला करस्तवर दम निघत नाही, भिजाय घालस्तवर दम असतो, पण ते ताटात येस्तवर दम नसतो. मग लय घाई होती, मग लगेच दळलंय आणि लगेच करायला घेतलंय बघा.
इथं ये दादा, चल. चाल बाजू.
इकडं आजी बसली.
हे काय आता
आता दादाला चारते न जेवाय देते.
शिवराजला आवडत असलं, शिवराजला
हा.
हा
उताप्यापेक्षा डोश्यापेक्षा ना हे लय आवडतं इडली.
पण तापते माझ्या डोळ्यावर.
पण ती इडली सकाळ मुरेपर्यंत वेळ तर दम तर निघला पाहिजे ना, म्हणून आत्ताच करायला घेतले. शिवच्या पप्पांना तेवढं आवडत नाही, नाही तर सगळ्यांना आवडतं आमच्यात. आजीला, मला, दिदीला, दादाला सगळ्यांना आवडतं, पण शिवला, शिवच्या पप्पांना नाही आवडत.
होय, तुम्हाला.
हे असं नाही करायचं, नीट खायचं.
हो का शिव?
बस तिकडं आजीकडे पलीकडं सरकून चल.
चल दादा, इथे ये, चल तुला जेवाय देते मी.
नाही ते
कुठं? तिथं वय.
का शिवचा कसा शहाणपणा चालतो. तुम्हाला वाटतं शिवले गरीब आहे, गरीब आहे.
धमान धमान येत
हो का आता
नीट बसायचं,
आहे.
दुसरा केला हा.
मांडी घालून बसायचं बाई.
आता दुसरा करते.
आजी छान लागतो.
हम्म आवडत नाही आत्ता म्हणलं, आता म्हणतोय छान लागतंय बरं का.
छान लागतंय ना.
शिव आता जेवण होस्तवर काय काय म्हणतोय तेवढं ऐका फक्त. काय काय म्हणतो. हे काय अशी बटाट्याची चटणी केली आहे, शिवचं ताट आहे. आंबोळी म्हणतात, कोण डोसा म्हणतं, कोण उत्तापा म्हणतं. हॉटेलमध्ये जायचं म्हटलं तरी एवढ्यांना जाता येते का आम्हाला तिघाला चौघांना? आम्हाला काय मोठी गाडी नाही, त्यामुळं आम्हाला आपलं छोट्या गाडीत जावं लागतं.
हम्म ल आम्ही मिडल क्लास आहे.
हां
धर दादा.
नाही, तुम्हाला आल्यावर नेतो, तुम्हाला दोघांना नेतो,
काही छान आले आता. या तुम्ही पण खायला आमच्या घरी.
हा
मम्मीला मला नेतो.
आमच्या घरी उत्तापे आहेत, सकाळी इडली आहे.
हा.
तुम्हाला आम्ही उद्या सकाळचा व्हिडिओ टाकू खास.
हा, असं आत्ता केली बटाट्याची चटणी आणि आंबोळी, आणि उद्या सकाळनं करायची इडली आणि ओल्या खोबऱ्याची चटणी.
इकडं बटाटे चटणी.
दादा.
हा
आणि उद्या जेवढा म्हणजे करतानाच सकाळ सकाळ म्हणजे दहा वाजता म्हणलं तरी पडेल, हाय का नाही?
हा ना, आमचा व्हिडिओ आता दीदीला सुट्टी लागली तेव्हा, त्यामुळे आमचा व्हिडिओ कधी पण येतात तुम्हाला पाहायला.
आणि संध्याकाळचा पण एक कधी पण.
तुम्ही लाईक करत जा, मी लाईकसाठी त्रासते, तुम्ही सबस्क्राईब पण करत जा.
हा ना, नवीन असाल तर कोण सबस्क्राईब करा. व्ह्यूज येतात पण लाईक नाहीत नाही येत.
हा, सपोर्ट पण करा आम्हाला.
छान
चल चल
बघा आता शिवचा कसा राजेशाही थाट चाललाय बघा.
छान लागतंय ना? छान आहे ना?
चौरंग आहेत आमच्या दोन तीन,
का इकडं.
हा.
एक मोठी मम्मीचा, एक मम्मीचा, एक आंटीचा.
ते ही कोणाचं आहे?
त्यामुळे आमच्या शिव ती आंटीचा आहे अंकलच्या.
मी मी आणखीच आहे म्हणून आणखीच आहे.
हा,
बघा आता काय म्हणतोय तो, मी आंटीचा आहे म्हणून आंटीच्या चौरंगावर बसलाय.
धर.
आता मस्तपैकी आजपासनं.
त्याला आता आंटीकडेच हाकलून देऊ आपण. जा मग आंटीकडं तुझ्या अंकलकडं.
नाही, इकडं आल्या मग घेतो त्यांना
मग त्यांना आणायचं का इथं? काय करतो
आणि त्यांचं चलवून देतो.
आता? मस्त बेत बनवलाय सगळ्यांच्या आवडीचा. शिवचं पप्पा सोडून सगळ्यांच्या आवडीचा आहे.
तसं नाही करायचं बाळा.
हा, पप्पांना नाही आवडत असं, इडली आवडती.
पप्पांना नाही आवडत असलं. पप्पांना पप्पांना नुसती भाकरी, चपाती, भाजी. पप्पांना असलं काय आवडत नाही. ना आजीला मेन म्हणजे असलं बनवता येत नाही, त्यामुळं आजीनं कधी करून घातलंच नाही, त्यामुळं त्यांना खायला आवडत नाही.
धर बाळा. बाळा,
आता तुम्हाला ना उद्या.
आणि आत्ताच्या पोरांना ना सगळं आईबाप घालत्यात, त्यामुळे त्यांना सगळ्याची खायची सवय लागते.
हम्म.
मांडी घालून बस.
आता आजपासून ना तुम्हाला.
आता शिव बसलाय जेवाय. आता दीदीला पण जेवाय द्यायचंय, पण आता व्हिडिओ कोण काढणार म्हणून म्हणलं आधी थोडा व्हिडिओ काढावा, मग दीदी जेवल, मग आजी जेवल. शिवचे पप्पा कामावून येतील, मग आम्ही जेवणार.
हम्म.
कारण ही गार पण नाही ना खायला चांगलं लागत, गरम गरमच चांगलं लागतं ना.
आणि काय, आज तुम्हाला ना आजपासून तुम्हाला कवा म्हणजे उद्यापासून तुम्हाला कवा पण व्हिडिओ म्हणजे सकाळ संध्याकाळच पण कुठल्या पण टायमिंगला बघायला भेटत्याल.
पाण्याची बाटली आणू का? पाण्या
हो ना, कधी पण सोडू आम्ही.
आणि जरा आता मॉनिटायझेशन झालं ना मग टायमिंग ठेवू ना.
टायमिंग नाही आता उन्हाळ्यात दीदी घरी, त्यामुळं सोडन ना कधी पण.
ही कशाला आणली?
त्याच्यात पाणी
दुसरी आण.
मग
दुसरी आण बाटली.
दुसरी आणतो, दुसरी
हा, खायची आण शाळेची.
मग आता शिवच कसा कारभार चाललाय, बर्फ झालाय त्याच बाटलीतलं पाणी प्यायचंय.
बाटली आणली.
आणि सर्दी पण झाली त्याला, घाम येतोय, गरम होतोय लय आता रूम मध्ये,
एकच आण बाळा.
हा.
हा, बस आता.
ते पाहिजे मला प्यायचंय पाणी.
हवा पण बंद आहे ना.
थांब.
आता
हो काय आता कशी आईश चालली.
थंड आहे का बघ.
थंड पाणी आणले, थंड आहे लय.
थंड. हा, थांब.
सर्दी झाली तुला, थंड पाणी कशाला पितोय शिव?
अय्यो, खोला येत नाही.
सर्दी झाली त्याला आणि बघा की कसं थंड पाणी पितो.
मग मी काढते. सकाळी करून सर्दी येते.
हा ना. तुम्हाला आमचा आजचा बेत कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आणि तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ते करून कमेंट सांग, कमेंट करून.
हा ना, आम्ही तर उत्तापा म्हणतो, पण
हा, धर बाळा.
हा.
आंबोळी म्हणतात. डोसा म्हणल्यावर त्यात जास्त घालतात ना सामान, आपण काय फक्त मीठ आणि तेल टाकूनच करतो ना.
हा.
थोडं तेल टाकलं ना मग चिटकत नाही.
अरे बरोबर नाही. तुझ्या मग
हा, त्या
सकाळी इडलीचा व्हिडिओ येईल तुम्हाला.
कुठे बाटली दुसरी?
हाय तिथं ठेवली मी, राहू दे.
हम्म.
त्याच्या बर्फ आहे ना.
आता बटाट्या चटणी आणि उत्तापे, आणि सकाळनं इडली आणि खोबऱ्याची चटणी, वल्ल्या खोबऱ्याची.
हा, त्याचा भरतोय.
नारळ आणलाय रानात सापडला, एक गेलतो त्यावेळेस तो आणलाय.
आता गावाकडं कसं असतं, रानात सापडलं की आणायचं.
आम्ही गावाकडे सापतो
म्हणजे आमच्याच रानात सापडलाय, दुसऱ्यांच्या नाही.
हा, आमच्या ते तुम्हाला त्या दिवशी दाखवले ना तिथं.
मित्रांनो, आम्ही गावाकडे असतो.
होय.
गावाकडेच असता वय.
धर. आता म्हणलं ना तो अंकलचा आहे, आता अंकलकडे जायचं, थांबायचं नाही इथं, हा?
आम्हाला वाटलं
नाही, गावाकडं
मग काय
तुम्हाला काय वाटलं?
आलो गावाकडं.
गावाकडे राहणार आहे.
बघा शिव लय गप्पा मारतो, तुम्हाला शिवच्या लय गप्पा नाही आम्ही ऐकत. शिव लय गप्पा आहे.
ऐकवत.
तुटलं नाही तुटलं.
हा छान केलं धर.
नाही तुटलं, सारखं तुटतं का?
आता उद्या ना.
पहिलं तापला नव्हता तेव्हा म्हणून तुटलं. बघा आता पोरग पण मला येड्यात जमा करतंय का नाही
शिवकाचं म्हणताय तुटलं रे तुटलं.
किती छान केलंय बघ मम्मीने उतापा, माहिती का?
माझं.
सकाळी भेंडी चपाती, आता उतापा, बटाटा चटणी.
सकाळचा काही व्हिडिओच काढाय होत नाही, सकाळची लय पळापळ असते आमच्या मागं, पण त्यातनंच झाला तर उद्या सकाळनं
आणि सकाळी काय खायचं?
सकाळ.
काढणारच आहे, कारण तुम्हाला इडली दाखवतो आम्ही कशी
काढूच.
इडली आणि खोबऱ्याची चटणी.
करतोय ते, आम्हाला जमते का तुम्ही सांगा.
हा, आणि त्यासाठी खास तासभर काढायला लागल आहे का नाही?
मला हेच आवडतं.
बटाटा छान.
तास व्हिडिओ एडिट करायला सोडाय त्याला, आणि त्यात आम्हाला येत नाही. दीदी शाळेत गेले आमची होती फजिती, दीदी घरी असल्यावर मग दीदी सोडते. शिव कसं झालंय सांग रे, असं झालंय का
आता उन्हाळ्याच्या सुट्टीत तुला शिकवायचंय.
छान झालं.
कसं?
सांग बरं कसं झालंय मोबाईल मध्ये
छान.
वट करून सांग.
सांग. या म्हणाव सगळ्यांनी आमच्या घरी जेवण करायला, उतापे खायला या म्हणाव. सांग
तुला खायचंच पडले.
सांगतो की दादा हुशार आहे आमचा दादा, सांग रे.
सांग बरं शिव.
तुम्ही सगळे आमच्या गेली या उत्तप्पा खायला.
हा माझी मम्मी बनवती, तुम्ही खा म्हणाव.
माझी मम्मी बनवते, तुम्ही खा.
हा आमच्या घरी या.
आता मम्मीच आहे.
काय म्हणतोय आता मम्मीच आहे का त्याला जेवायचंय?
<laughs> आता मम्मीच ऐका.
लय लय बोलायला लय हुशार आहे.
ती ना शिव असा बसला अंधारात आणि वरती कपडे ती वलन आहे ना, त्यामुळे त्याच्या तोंडावर येतोय थोडा अंधार.
त्यानं पण बघा ना बाहेर बसला नाही, कशी गर्दी केली. दारात बसला असता तरी उजेड दिसला असता का नाही त्याला.
हा.
आणि दीदी काय करते, कोसाव बसते आमची, त्यामुळे तुम्हाला आमचा आवाजच येत नाही. बसती कोसाव बसते आजीपाशी, आजी काय बोलतच नाही आणि आवाज काय माझा येत नाही.
आज पाणी दे ना.
पाणी देऊ का?
आता आला का?
हा धर.
हम्म. कसं वाटलं आमचं सकाळी घातलेलं भिजायला उशिराच, काल दीदी शाळेतलं तांदूळ भेटलं, तांदूळही छान होतं म्हणून म्हणलं करून
थंड आहे का पाणी?
आज सकाळी भेटलं का?
बघावं पहिलं. हा आज सकाळी भेटलं आणि मग शाळेत आली दहा वाजता, मग घातलं आणि मग काढलं.
आज सकाळीच ना.
आत्ताच दळलंय धारा बिरा काढल्यावर आणि लगेच ठेवलंय.
खाणं तर लय भारी आहे.
हा.
हा धर.
आमचा शिवलय मधी मधी बोलतो बरं का.
किती झालेत हे?
तुमची बाळं बोलतात का ती पण सांगा.
एक दोन तीन झालेत. या तुम्ही खायला.
गावाकडच्या पद्धतीनं आपलं असेल तेवढ्या सामानात आम्ही ऍडजस्ट करतो, कारण आम्हाला आता दीदीला आमच्या खायची पावभाजी, पण पावभाजी
नाही, चार जण आहेत ती, चार जण आहेत.
हा.
बनवायला एक आणस्तवर एक संपतं, त्यामुळं सगळा बाजार आणला परवा गुरुवारी आणि पावच नाही आणलं, त्यामुळं पावभाजी कॅन्सल केली.
नाही, मला बाबाजीच आवडते.
पाव आणायला परत डबल कोण जाणार आहे, सकाळचं आणलं असतं तर राहत्यात का नाही म्हणून आणलं नव्हतं.
कोणच नाही जाणार. पप्पा जाणार माझा एकटा.
तू का नाही जाणार?
मी पण जाणार की तीन तीन दोघं.
कवा जाणार? ताई म्हणावं, तो तिला पिंटी म्हणतो बरं का,
मला
माझं नाव पिनू आहे तरी मला काय पण म्हणतो.
पिंटी म्हणतो, दादा आहे लाडाचा आहे ना रे.
मग तिचा सामान घेते एक एक पप्पा दोघं मी सगळं सामान.
हा चालतंय. कधी जाणार मग?
हा?
कधी जाणार?
स- आ- सकाळी उठलं, आता उठल्यावर जाणार मग.
होय,
आता उठतात का?
सकाळ उठल्यावर जाणार म्हणायचं, आता झोपायचं.
दार नको वाजवू. नाही कशी बोलताय माहिती का?
आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लई सपोर्ट करत जा बरं का. अरे आता तुम आम्हाला तुमची गरज आहे. नाही तुम्हाला कसं बरं ते
हे लाईक करा, त्यांनी नक्की कमेंट करून.
तिला कसं बोलावं तेच मैत्रिणींनो कळाना बरं का ग.
नाही थांबा, आता आम्हाला तुमची गरज आहे असं म्हणायचं होतं.
असं म्हणायचं होतं. पण ते आता तुम्हालाच आमची गरज आहे.
<laughs>
आम्ही नवीन आहे, तुम्ही देताय ते सपोर्ट पण आमच्यासाठी जास्त आहे.
चालती.
हा, किती भूक लागली दादाला माहिती का?
हा इकडं बघा
त्याला लई आवडतंय.
आजीचं काय चाललंय.
दादाला जेवाय घालते.
दादाला जेवाय घालावं नाही लागत, हातानं पण खातो.
मशीन नाही चालते इथं घाल.
मशीन
हो,
नाही, हे इथलं इथं चावतो ती, मग इथलं चावतो, मग इथलं घालतो, मग इथं चावतो.
दातांना मशीन म्हणतोय.
होय.
मशीन आहे का तोंडात?
हम्म
मशीन बसवली?
<laughs>
हम्म नाही, दात दाताला म्हणते मशीन.
कुणी बसवली?
हा,
होय का? मला माहितच नव्हतं दाताला मशीन बसवली म्हणते ती.
बाई
कसा शिवचा कारभार असतो सारखा, नीट बसावं, मांडी घालून बसावं, जेवावं. तू शान बाळे का एड बाळे सांग.
हुशार आहे. कसा
हा.
आता
आहे दादा तू? हुशार आहे का नाही?
तुम्हाला असं
आता दादा, आता आमच्या दादाचा बड्डे बर का, सगळ्यांनी बड्डेला या शिवच्या.
मी सगळ्यांना हाणणार.
तो का आता शिव.
झालं हो का? <laughs> बड्डेला कोणी तो डायरेक्ट म्हणतो मी सगळ्यांना आणून लावीन, आमचा बड्डे काय करायचा नाही, मला केक काय.
मग माझा पप्पा आला ना, माझ्या पप्पाला नाही आणणार.
पप्पाला पण हाणायचं,
पप्पाला मी चॉकलेट देणार.
पप्पाला एकट्यालाच.
तुला तुला तुम्हाला नाही देणार चॉकलेट मी एकट्या पप्पाला.
आता काय शिवच्या लय गप्पा झाल्या, आता राहिलेल्या गप्पा उद्या.
हा, राहिलेल्या गप्पा उद्या मारू. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा.
लाईक करा,
आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब
लाईक करा, चॅनलला नक्की
सबस्क्राईब करा.
करा.
कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye.